मी समाधान पार्वती महादेव अवताडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन पहिल्या फेज मधील यशस्वी वाटचालीनंतर नंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट सर्व अत्याधुनिक सुविधा प्रशस्त रोड प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र पार्किंग टू अँड थ्री एच के प्रीमियम लक्झुरियस रो विलास आणि स्वतंत्र बंगले चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया साईटचा सा पत्ता श्रीराम समर्थनगर सीएनएस हॉस्पिटलच्या समोर मंगळवेढा रोड सोलापूर आज संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर